नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, चार जूनला अठराव्या लोकसभा निवडणुकीच्या एकूण मतदानाची देशभर मतमोजणी चालू होणार आहे. मी ज्या वेळेला बोलतोय त्याच्या दुसऱ्या दिवशी चौथ्या फेरीचं मतदान होणार आहे आणि आणखीन तीन फेऱ्यांनंतर म्हणजे मला वाटतं सव्वीस, वीस, सव्वीस आणि एक म्हणजे वीस, सव्वीस मे आणि एक जून या दिवशी शेवटच्या फेऱ्यांमधलं मतदान होईल आणि चार जूनला मतमोजणी होणार आहे. या मतमोजणीचे निकाल कसे असतील याच्यावर देशभर सगळ्या माध्यमातून, सोशल मीडियातून अखंड उहापोह आणि वादावादी चालू आहे. त्या वादावादीकडे दुर्लक्ष करून चार जून नंतरची परिस्थिती काय असेल याचा विचार कोणाच्याही मनाला शिवलेला नाही. कारण ठरलेलं आहे, निवडणूक आहे, कोणीतरी जिंकणार आहे, कोणीतरी हरणार आहे, कुठला तरी पक्ष मोठा होईल, कुठला तरी पक्ष छोटा होईल, पण निकाल धक्कादायक असतील असं वाटत नाही. धक्कादायक मी एवढ्यासाठी म्हणतोय की तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळणार याविषयी आता कोणाच्याही मनात शंका नाही आहे. आणि ज्या प्रकारे तिसऱ्या फेरीचं मतदान संपता संपता शरद पवारांची एक मुलाखत प्रसिद्ध झाली, जी दुसऱ्या फेरीच्या मतदानानंतर बनलेलं मत आहे, त्या तिसऱ्या फेरीच्या मतदानाच्या वेळी शरद पवारांची जी मुलाखत प्रसिद्ध झाली ती बारकाईने वाचली आणि समजून घेतली तर एक गोष्ट, एक चित्र स्पष्ट होतं की खुद्द शरद पवारांनी नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष तिसऱ्यांदा निर्विवाद बहुमत घेऊन सत्तेत येऊन बसणार आहेत ही गोष्ट मान्य करून टाकलेली आहे. अप्रत्यक्ष शब्दात असेल पण मान्य केलेली आहे. आणि एकूणच भाजप विरोधातल्या पक्षांचा, टीकाकारांचा, दावेदारांचा सूर बघितला तर सगळ्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये दोनशे बहात्तरचा आकडा पार करून मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतील हे मान्य केलेलं आहे.
महाराष्ट्रात काय होईल यावरही उलटा फुलटा प्रकार चालू आहे. आणि आज मी महाराष्ट्रातल्याच लोकसभा निकालानंतरच्या राजकीय परिस्थितीवर बोलणार आहे. मित्रांनो, ते बोलण्यापूर्वी एक सूचना देतो की या दोन हजार अठराच्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भाने माझं आकलन आणि माझं भविष्य व्यक्त करणारं अश्वमेध दोन हजार चोवीस हे पुस्तक मी लिहिलेलं आहे, ते प्रकाशित झालेलं आहे. त्याखेरीज आणखीन चार पुस्तकं आहेत. या चार किंवा एकूण पाच पुस्तकांच्या कोणाला हवी असतील तर त्या संबंधीची माहिती ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ज्यांना अजून ती पुस्तकं मिळाली नसतील किंवा मागवायची असतील त्यांनी त्या माहितीच्या डिस्क्रिप्शनच्या आधारे कृती करावी. तर मित्रांनो, दोन सॉरी दोन हजार सॉरी दोन हजार चोवीसच्या चार जूनला सकाळी मतमोजणी सुरू होईल आणि साधारण दुपारी बारा वाजेपर्यंत निवडणूक निकालांचा कल कुठल्या दिशेने जातोय हे चित्र स्पष्ट होईल. मी कल असं का म्हणतोय की कदाचित रात्री उशिरापर्यंत सुद्धा पाचशे त्रेचाळीस ज्या लोकसभेच्या जागा आहेत त्यापैकी अर्ध्या अधिक जागांचा निकाल स्पष्ट झालेला नसेल स्पष्ट झालेला नसेल म्हणजे पाचशे त्रेचाळीस पैकी तीनशे जागांच्या आसपास निकाल आलेले असतील, पण तरीही कमीत कमी दोनशे जागा या मतमोजणीत अडकलेल्या असतील आणि त्यामुळे पाच जूनची सकाळ येईपर्यंत लोकसभेच्या निकालांमध्ये कुठल्या पक्षाला जनतेने किती कौल दिलाय हे अगदी ॲक्युरेट चित्र स्पष्ट झालेलं नसेल. आणि म्हणूनच महाराष्ट्रात सुद्धा ज्या लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत या अठ्ठेचाळीस जागांपैकी कुठच्या आघाडीला किंवा कुठल्या युतीला किती जागा मिळाल्या याचंही चित्र कदाचित चार जूनच्या रात्री उशिरापर्यंत स्पष्ट झालेलं नसेल, पण कल स्पष्ट झालेला असेल. कल याचा अर्थ कुठच्या बाजूला मतदाराच्या मताचा झुकाव आहे आणि कुठल्या बाजूला मतदाराने ठोकरलेलं आहे याचं चित्र मात्र देशव्यापी असो किंवा महाराष्ट्रातलं असो हे मात्र चार जूनचा सूर्य मावळण्यापूर्वी बहुतांशी स्पष्ट झालेलं असेल.
म्हणजे भाजप खरोखरच दोन हजार एकोणीस मध्ये मिळवलेल्या तीनशे पेक्षा अधिक जागा आहेत त्या कायम राखून त्याच्यापेक्षा अधिक मोठा पल्ला मारणार आहे का, की भाजपला तीनशेच्या खाली येऊन कसं बसं बहुमत टिकवण्या इतकी नामुष्की येणार आहे? हे चित्र स्पष्ट झालेलं असेल, म्हणजे कल स्पष्ट झालेला असेल. दुसरा आहे राष्ट्रीय पातळीवरचा काँग्रेस पक्ष. काँग्रेस पक्ष चौदा मध्ये दोन हजार सहा वरून चव्वेचाळीस इतका खाली घसरलेला होता. त्यामध्ये फक्त आठ जागांची भर पाच वर्षांनी दोन हजार एकोणीस मध्ये पडली आणि दोन नंबरचा लोकसभेतला पक्ष असलेला काँग्रेस हा बावन्न जागांवर पोहोचला. यावेळेला परत काँग्रेसला फार मोठं यश मिळेल असं कोणालाही वाटत नाही. पण काँग्रेस जो पक्ष दोन आकडी संख्येमध्ये गेल्या दहा वर्षापासून घोटाळतोय तो तीन आकडी संख्येपर्यंत गेला तरी तो काँग्रेसचा प्रचंड मोठा विजय असेल. याचं कारण बावन्न वरून शंभर गाठणं म्हणजे जवळजवळ काँग्रेसची लोकसभेतील सदस्य संख्या ही दुप्पट होणं आहे आणि म्हणून ते सुद्धा प्रचंड यश मानावं लागेल. पण आत्तापर्यंत आलेले ओपिनियन पोल वगैरे विचारात घेतले तर काँग्रेस पक्ष हा तीन आकडी संख्या गाठेल की नाही याची प्रत्येकाच्याच मनात शंका आहे. त्यामुळे अगदी भाजप विरोधक असलेले विश्लेषक सुद्धा बोलताना काय बोलतात की बिहारमध्ये असं झालं तर, महाराष्ट्रात तसं झालं तर, उत्तर प्रदेशात असं झालं तर, बंगालमध्ये तसं झालं तर, तमिळनाडूत कसं झालं तर, म्हणजे आत्याबाईला मिशा असत्या तर, आत्याबाईला मिशा असतील तर, अशा प्रकारे निकालांचं विवेचन होऊ शकत नाही. पण असो, तो राष्ट्रीय पातळीवरचा विषय, मला महाराष्ट्रापुरतं मर्यादित बोलायचं आहे. महाराष्ट्रामध्ये यावेळेला दोन आघाड्या एकमेकांसमोर लढतायत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मतदाराच्या इच्छा पायदळी तुडवून अस्तित्वात आलेली महाविकास आघाडी आणि मतदाराने कौल दिलेली पण नंतर तोडजोड करून सत्तेत आलेली महायुती, अशा दोन गटामध्ये महाराष्ट्राचं राजकारण आज विभागलं गेलेलं आहे. अर्थात जसे महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत तसेच महायुतीमध्ये सुद्धा तीन पक्ष आहेत.
इकडे भाजप आणि तिकडे काँग्रेस हे दोन राष्ट्रीय पक्ष आहेत आणि त्यांच्यासोबत आलेले दोन प्रादेशिक पक्ष प्रत्येकी आहेत. ते दोन्ही प्रादेशिक पक्ष गेल्या दोन वर्षामध्ये दुभंगलेले पक्ष आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेला बाळासाहेबांचा शिवसेना पक्ष दोन हजार बावीसच्या जूनमध्ये दुभंगला. त्यामधून उद्धव ठाकरे यांच्या बाजूला उरलेले किरकोळ नेते, किरकोळ आमदार आणि बहुतांश आमदार सोबत घेऊन गेलेले एकनाथ शिंदे अशा दोन शिवसेना आहेत. गेल्या वर्षी म्हणजे दहा अकरा महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांनी स्थापन केलेला वाढवलेला पक्ष तो सुद्धा दुभंगला. त्यामध्ये सुद्धा बहुतांश आमदार आणि नेते घेऊन शरद पवारांचे पुतणे वेगळे झाले. त्यांचाही राष्ट्रवादी पक्ष आहे आणि जवळपास कोणीही नेता हाताशी न उरलेला आणि केवळ एक मुलगी आणि एक नातू वगळता कोणाही सोबत न उरलेला शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, असे दोन राष्ट्रवादी आहेत. आणि त्यापैकी एक राष्ट्रवादी शरद पवारांचा आघाडीमध्ये, उद्धव ठाकरेंचा आपल्या व्यक्तिगत पारिवारिक पक्ष उरलेली शिवसेना आघाडीमध्ये आहे. तर निवडून आलेले बहुसंख्य ज्या पक्षामध्ये ज्या शिवसेनेमध्ये आहेत ती एकनाथ शिंदेची शिवसेना आणि बहुसंख्य निवडून आलेले वगैरे आणि नेते सुद्धा ज्या अजितदादांबरोबर आहेत ती राष्ट्रवादी महायुतीमध्ये. आणि त्यामुळे महाराष्ट्राची निवडणूक ही प्रामुख्याने युती आणि आघाडी यांच्यात विभागली गेलेली आहे. त्या पलीकडे मग वंचित बहुजन आघाडी आहे, ओवैसींचा पक्ष आहे, राजू शेट्टींचं काहीतरी आहे, कुठे कोणी बंडखोर आहे, असे वेगवेगळे गट आहेत. पण प्रामुख्याने युती आणि आघाडी यांच्यात ही निवडणूक विभागली गेलेली आहे. आणि त्यामुळे या लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाचा कल किंवा दिशा कुठली असेल हे त्यात ठरणार आहे. आणि त्याचं एक साधं सरळ कारण असं आहे की दिसायला आत्ता महाराष्ट्राच्या राजकारणात प्रमुख लढतीमध्ये युतीतले तीन आणि आघाडीतले तीन असे प्रमुख सहा पक्ष आहेत. सहा पक्ष आहेत आणि त्यामध्ये दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी आहेत. पण हे जे दोन राष्ट्रवादी आणि दोन शिवसेना आहेत यातली खरी शिवसेना कुठली?
आणि खरी राष्ट्रवादी काँग्रेस कुठची याच्यावर कोर्ट किंवा निवडणूक आयोग काय म्हणतो, विधानसभेचे अध्यक्ष काय म्हणतात यापेक्षाही मतदाराने शिक्कामोर्तब करणं आवश्यक आहे. त्यामुळे काँग्रेस आणि भाजप वगळता जे चार पक्ष या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आखाड्यात उतरलेले आहेत त्यापैकी खरी शिवसेना कुठची आणि खोटी शिवसेना कुठची, खरी राष्ट्रवादी खोटी राष्ट्रवादी याच्यावर मतदाराचं शिक्कामोर्तब होणार आहे. आणि ते जेव्हा होईल तेव्हा आपोआपच जी खोटी किंवा नकली शिवसेना किंवा खोटी किंवा नकली राष्ट्रवादी संपुष्टात येणार आहे. ती कुठली असेल, काकांची की पुतण्याची, उद्धवांची की शिंदेंची, हे चार जून नंतर कळणार आहे. कारण ज्या वेळेला मतदार शिक्कामोर्तब करतो त्यावर सामान्य जनता नव्हे, सामान्य कार्यकर्ता आणि स्थानिक पातळीवरचा नेता अधिक विश्वास ठेवतो. मतदाराने शिंदेना कौल दिला तर उरले सुरले उद्धव गटातले स्थानिक विभाग पातळीवरचे, वॉर्ड पातळीवरचे, जिल्हा तालुका पातळीवरचे पदाधिकारी सुद्धा उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्याकडे धाव घेतील. अजितदादा किंवा समजा शरद पवार, शरद पवार यांच्या बाजूने मतदाराने कौल दिला तर अजितदादांसोबत गेलेले सुद्धा अनेक स्थानिक नेते, कार्यकर्ते, तालुका जिल्हा पातळीवरचे कार्यकर्ते शरद पवारांकडे धाव घेतील. कारण कुठल्याही नेत्यापेक्षा मतदाराचं वजन आणि प्रभाव अधिक असतो. लोकशाही ही मतांवर चालते, मतदाराच्या ताकदीवर चालते. जितकी मतदाराची मोठी संख्या ज्या नेत्याच्या मागे, ज्या पक्षाच्या मागे असते, ज्या गटाच्या मागे असते, त्या बाजूला त्या पक्षाचे, त्या गटाचे सगळे कार्यकर्ते धाव घेतात. आणि म्हणूनच लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये जे चार प्रादेशिक पक्ष आहेत, ज्यांची दोनच नावं आहेत, त्यापैकी असली कोण आणि नकली कोण याचा निकाल लागणार आहे. आणि त्यामुळेच कुठला असेल कोणाला माहिती, पण दोन मतदाराने नाकारलेले पक्ष, प्रादेशिक पक्ष नेस्तनाबूत होणार आहेत, नामशेष होणार आहेत. कारण त्यांचेच आत्तापर्यंत टिकून राहिलेले सहकारी, साथी, नेते वगैरे नेत्याची, आपल्या नेत्याची साथ सोडून दुसऱ्या नेत्याला जनमान्यता आहे म्हणून तिकडे धाव घेणार आहेत.
ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी घटना असेल. तो धोका काँग्रेस पक्षाला नाहीये, तो धोका भारतीय जनता पक्षाला नाहीये, कारण भारतीय जनता पक्ष किंवा काँग्रेस यांच्यात फाटाफूट झालेली नाही, दोन तुकडे पडलेले नाही. ते पक्ष आणि त्यांचा मतदार त्यांच्या मागे आजही ठाम आहे. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या मतदाराने एक विचारधारा, एक भूमिका म्हणून शिवसेनेला किंवा राष्ट्रवादीला मतं दिलेली होती, त्याचा त्या दोन्ही पक्षातल्या सर्वोच्च नेतृत्वाने पार बट्ट्याबोळ करून टाकला, बोजवारा उडवला. जनभावना आपल्या पाठीशी आलेल्या मतदाराच्या भावनेला पायदळी तुडवून जो काय मनमानी प्रकार केलाय त्यापैकी कोणाची मनमानी बरोबर आहे? उद्धव ठाकरेंनी भाजपला लाथ मारून मुख्यमंत्रीपद मिळवणं बरोबर आहे हे त्यांच्या मतदाराला वाटलंय का? याच्यावर लोकसभा निवडणुकीत शिक्कामोर्तब होणार आहे. आणि ते बरोबर वाटलं नसेल तर तोच दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेला मत देणारा जो एकूण मतदार होता त्यातला बहुतांश हिस्सा जर उद्धव ठाकरेंबरोबर गेला तर मग एकनाथ शिंदे यांचं भविष्य वांद्यात. दुसरीकडे जर तोच मतदार मोठ्या प्रमाणावर भाजप सोबत गेलेल्या एकनाथ शिंदे यांच्या बाजूने उभा राहिला, उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा मतदारांची संख्या आणि निवडून आलेल्या उमेदवारांची संख्या एकनाथ शिंदे यांची अधिक असेल तर निवडणूक आयोगाने आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी जे शिक्कामोर्तब केलंय ते खरं ठरेल. आणि त्यामुळेच अजूनही उद्धव ठाकरे यांच्यावर निष्ठा दाखवणाऱ्यांच्या निष्ठा सैल पडायला लागतील. तीच गोष्ट शरद पवारांच्या बाबतीत होईल. दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा विधानसभेला ज्या मतदाराने शरद पवारांसाठी राष्ट्रवादीला मत दिलं, त्यानंतर <clears throat> Sharad Pawar यांनी महाविकास आघाडी बनवण्याचं जे राजकारण केलं, शिवसेना भाजप युतीमध्ये बिब्बा घालून त्या युतीमध्ये फोडाफोड करण्याचा डावपेच शरद पवार खेळले, तो त्यांच्या मतदाराला बरोबर वाटला असेल तर तो मतदार शरद पवारांबरोबर जाईल. पण ज्याला शरद पवारांनी मतदाराशी दगाबाजी केली असं वाटलं आणि ते मोठ्या संख्येने अजितदादांच्या बरोबर आले, मतदान <clears throat> मतदानाचा आकडा <clears throat> किंवा निवडून आलेल्या खासदारांची संख्या अजितदादांची काकांपेक्षा मोठी असेल तर शरद पवारांची निष्ठावान म्हणून उरले सुरले लोकसुद्धा अजितदादांच्या वळचणीला येतील आणि परिणामी कुठली तरी एक शिवसेना, कुठला तरी एक राष्ट्रवादी पक्ष नामशेष होईल, अस्तंगत होईल. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे आज लोकसभेला महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून जे सहा पक्ष रिंगणात उतरलेले आहेत, विधानसभेच्या निवडणुका येईपर्यंत ती संख्या आपोआपच चार प्रमुख पक्षांवर येईल. एक शिवसेना गारद झालेली असेल, एक राष्ट्रवादी गारद झालेली असेल, ती नेमकी कुठली आहे, ती हातात मशाल घेतलेली आहे की धनुष्यबाण घेतलेली आहे, ती हातात तुतारी घेतलेली आहे की मनगटावर घड्याळ बांधलेली आहे, हे आपल्याला चार जून नंतर कळणार आहे. मित्रांनो, तोपर्यंत प्रतीक्षा करू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.